बाई, आता रक्षाबंधन आली असन. किती तारखेला आहे काय माहित रक्षाबंधन, बघायला पाहिजे कॅलेंडर मध्ये. ते कधी आहे रक्षाबंधन? बाई, दोन दिवस राहिले होतं रक्षाबंधन. अयो, एकोणीस तारखेला तर आहे रक्षाबंधन. बाई, आता हे नेतात नाही काय माहिती मला माहेरा. रक्षाबंधनला जायचं होतं मला यावेळेस, कारण तीन चार वर्ष झाले गेलेच नव्हते. या वर्षी तर नेल्यानं बरं होतं. काय माहित काय म्हणताय. दोन दिवस आहे, त्यांना सुट्टी पण असते, नेतात का नाही काय माहिती. यांना काय करते, यांना मी म्हणते मला रक्षाबंधनला माहेरा जायचं म्हणून सांगते, पण नाही म्हटलं जोरात कावती ना. आता काय करू काय कळना झाले मला तर. हा, त्यांना तसंच करते, जायचं म्हणजे जायचं म्हणून म्हणते आता रक्षाबंधनला, कारण तीन वर्ष झाले मी गेली नाही. आता हे बाहेरून येऊ देत, मग बघ आता ह्यांना कसं चांग चांगलीच सांगते आता. लाडानं सांगलं नाही अजिबात ऐकणार नाही, जोरातच सांगावं लागेल. हम्म तर येऊ देत बघ कशी जोरात सांगते आता त्यांना. मम्मी पडलं इथं मला मरणाचं अजून. जाऊ दे, हे आल्यावर नाही ह्यांना काय मी सोडणार नाहीये. जोर जोरातच बोलणार आहे की मला माहेरा जायचं म्हणून सांगणार आहे. रक्षाबंधनला मला माहेरा जायचंच आहे, काही करू. किती भांडणं होत्या दोघांमध्ये. हा, काय हो आग लागे बाई, रक्षाबंधनला माहेरा गेले नाही होय तुम्ही? अगो बाई, मला वाटलं मीच गेले नाही का की तुम्ही पण गेल्या नाही होय. आई, मला वाटलं रक्षाबंधनला गेल्या का की तुम्ही. हा, मी आमच्या ह्यांना भांडून बुसकट पाडते माहिती आहे का तुम्हाला, तुम्ही गेल्याच का की गेल्याच का की म्हणून. मी म्हणते मला पण जायचंय, मला पण जायचंय. हा, रक्षाबंधनला मी जाणार आहे बाई. नाही नाही जाणार आहे. राख्या होय तुम्ही आणल्या होय राख्या? मग मी तर आणलेच नाही अजून राख्याच. हा, आणते की जाऊन, नाही जाऊन आणते, मग जाणार आहे मी. तुम्ही नाही जाणार होय? मग नाही, मी तर जाणारच आहे, मी जाणारच आहे रक्षाबंधनला. बरं बरं, काय वाळू घातले ते? गहू वाळू घातले बाई. हा, ऊन बरं आहे आता, पाऊस नाही ना, हा त्यामुळे बरं आहे. नाही नाही, मी आता यांची ना वाटच बघणार आहे. किती वेळ झालाय वाट बघतोय माहेरा जायचंय म्हणून. एक दिवस तर राहिलाय जायचं. मग अजून परत म्हणतात की लवकर सांगितलं नाही म्हणून म्हणतात. हा, तसंच करते आता, यांची वाटच बघत बसते. अगो बाई, येवले आहेत हे तर लय जोरात दिसले आहेत. मी जोरात हो म्हणले आणि हे जोरात दिसले. आता काय करू बाई, काय करू काय माहिती, यांचा मूड खराब दिसतोय. केवढं जोरात फोनवर बोलतायत तगं, बोंबलू बोंबलू बोंबलायचं अजून फोनवरती, जसं काय ऍक्शन करू करू हात करू करू बोलायचा, जसं काय फोनमध्ये हात दिसले आहेत त्या. आणि मी ते इथं ठरवून ठेवला की मीच रागा रागाने बोलतो, मग आता हेच रागा ठेवले आहेत. काय खरं नाही, आता आपणच गोड व्हावं लागते. जाऊ दे, बघते घरी जाऊन आता. जाते घर, मरणाचं ऊन लागलं. थांब. आले होय. अहो, कुठं गेले होते इतका वेळ? अहो, मी किती वेळ झाला वाट बघते. पाणी प्या. होय, कामाला गेल्या होत्या?
हा, बाहेर गेलो होतो.
आई, मला वाटलं लयच उशीर झालाय म्हणून म्हणलं पाणी प्या.
तुझं काय? पाणी ठेव तिथं.
हम्म, या इथं बसाय.
डोकं दुखतं एकतर.
कुठं गेल्या होत्या? होय, आणि काय हो एवढा मूड का खराब झालाय तुमचा, काय झालंय?
काय नाही, ते कामावरचं जरासं टेन्शन होतं त्यामुळं.
होय, कामावर का? बरं बरं.
काय?
अ, कामावरचं गोंधळ इथं कशाला घरात फोन हे करत बसायचा, फोनवर बोलत बसायचं एवढं जोर जोरात, काय गरज आहे का बा?
हा, नाही.
एवढं हात करू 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 बोलताय फोनवरती. जाऊ दे, पाणी प्या, शांत व्हा जरा.
तुम्हा बायांना काय माहित असतं घरात बसून.
हा, राहू.
आता यांना थोडा बोलणं तर काय खरं नाही, माझाच आवाज काढते मग चांगला, त्याच्यामुळे गप्प राहा हळूहळू ना.
आम्हाला बघावं लागतं सगळं.
होय हो, ऐका ना, ऐ, काय गोडीने बोलतीस म्हणतानी, ऐकून तर घ्या की.
हा नाही, लयच गोड बोलायचं चाललंय.
ऐका ना, रक्षाबंधन आहे ना हो. हा जाऊ चला की गावाला.
काय
काय काम आहे म्हणजे?
काय काम आहे?
अहो आपण आता दोन तीन वर्ष झालं गेलो नाही ना रक्षाबंधनला, जाऊ की सगळे जाऊ.
गाव काय आपलं जवळ आहे का? कसं कळत नाही तुला? दहा हजार रुपये लागतात तुला माहित
नाही जायचं
अगं गावाला
आहे ना, पण रक्षाबंधनला जायचं म्हणजे आपल्याला परवडतं का?
म्हणतानी मला जायचंय रक्षाबंधन. हा मला जायचं रक्षाबंधन.
दहा हजार रुपये पुरत नाहीत गावाला जायला.
काय काम आहे दहा हजार रुपये खर्चून जायचं म्हणतानी?
मग अशी कशी लहान लेकरासारखी करतेस?
दहा हजार खर्चून तरी जायचं आहे, वर्षातून एक बार सण येतो तो भाऊबीजेचा, माहिती आहे का तुम्हाला?
बरं बाबा, बघू बघू, सांगते मी तुला.
नाही जायचंच आहे मला, ती मला काय सांगायचं नाही, मला जायचंच आहे.
हा जाऊ बघू, ठीक आहे, सांगते नंतर तुला.
हा
तर रक्षाबंधनला जायचं आणि पोटाचा काय संबंध आहे?
हा मी जाणार ते काय नाही, नाही म्हणल्या मी स्वयंपाकच बनवणार नाही, नाही बनवणार, जाते.
जेवायला तर करावं लागेल ना.
जाऊ ना मग आपण, सांगा ना जाऊ का?
आता स्वयंपाक करणारच नाहीस का?
हां आता तुमची काय इच्छा आहे?
तुला मी एक सांगते ऐक. हे बघ, तुला जर माहेरा जायचं असन,
पाच हजाराची भाऊबीज आहे, लग्न नाही त्याचं, पाच हजाराची साडी घे म्हणायला.
ते लग्न राहू दे, रक्षाबंधन राहू दे, मला माहित नाही.
भाऊ होय, ओवाळणी म्हणल्यावर पाच रुपये देऊ दे, दहा रुपये देऊ दे, भाऊबीजेचं एक बहीण भावाचं एक नातं येते.
जायला दहा हजार रुपये लागतात. पाच हजार तर साडी घेतली पाहिजे तुझ्या भावाने.
मग तुम्हाला काय पाच हजाराची साडी घ्यायची संग जाऊ चल म्हणून, पाच हजाराची साडी घेऊन तुमचं जायचं काय संबंध आहे?
हा ते मला काय सांगायचं नाही, तरच जायचं, नाहीतर मग गप्प बसायचं घरी.
नाही नाही मला जायचंच आहे. ऐकायसारखं दिसणार आले बाई, काय करू की. यांना एक काम करते, यांना म्हणते मी भावाकडे जाऊन ना पाच हजाराची साडी आणते, हा मला घेऊन चला हो म्हणून म्हणते. हा तेवढं थांबव, आता अलीकडं आली होते. ओ जाऊ चला.
हा बोल. हा मग चल, ठीक आहे.
हा भावाला मी माझ्या पाच हजाराची साडी घ्यायला लावते, चला जाऊ.
हा निघ निघ, जाऊ, चल निघ.
हा ओ चला आता मी तयार झाली. हा चला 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 माहेरा जायचंय, चला.
माहेरा म्हणलं की पाच मिनिटात तयार होतेस, किती घाई. थांब तरी, मला तरी येऊ दे.
ये.
हो.
बरं आहे वहिनी? हा आई बरी आहे का ग? हा बरी आहे बरी आहे. काय हो काकू बरं आहे का? हा आताच आली, हा आताच आली. हा तेच राखी बांधून जायला आली भावाला. हा बरं आहे ना तुमचं? हा हा बरे बरे बरे. हा हे द्या कधी ते पाणी. हा ग्लास घेऊन जा. थांब बरं. अरे ये रे, राखी बांधते. हा आम्हाला बी जायचं आहे रे, ये. थांब. हा जेवले जेवले.
हो.
हा ठीक आहे.
ए आत्या, हे बघ, तुला पप्पांनी साडी आणून दिली.
पप्पानी साडी आणली? अगो बाई, हो बघा माझ्या भावाने साडी आणली मला मागण्याच्या आधी. तुम्हीच म्हणत होत्या साडी साडी म्हणून.
हा हा बस बस, माहेरचं कौतुक बस झालं आता.
बघा माझ्या भावाने साडी आणली, मी मागण्याच्या आधी भावाने माझ्या साडी आणली.
चल आता उशीर होतोय जायला, पुढे उशीर होतोय आपल्याला.
हा हा जाऊ चला.
हा चल.
आलो गो बाई, बरं झालं बाई एकदाची माहेरा जाऊन आली, रक्षाबंधन पण झालं आणि चार दिवस राहायला पण भेट भेटलं. पण आता आमच्या नवऱ्याचं तोंड हिरवगार करून ठेवले आता काय काय बोलत बसले काय माहिती, आता बघायला पाहिजे. काय होतंय?
तुला मी नेण्याच्या आधी काय सांगितलं होतं?
तुझ्या भावाला पाच हजाराची साडी आणायला सांगितली होती म्हणतानी साडीच घेतली ना, कितीची का घेणं पण घेतली ना साडी.
तुझ्या भावाकडून पाच हजाराची साडी रक्षाबंधनला घे म्हणून सांगितलं होतं. तू का नाही घेतली?
पाच हजाराची साडी नेमली होती काय?
मग सांगितलं होतं ना तुला मी, पाच हजाराची साडी घेतलीस तरच जायचं, नाही तर नाही जायचं.
पाणी पण नाही ठेवून दिलं, तोंडातलं पाणी तोंडातलं तर चल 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 म्हणून मागे लागल्या होत्या. मग आले ना आता
काय शंभर दीडशे साडी दिल्यावर तर तेच घेऊन बाई खुश.
कडी वाजते बघा कोण आले.
कडी वाजले तर काढ तूच.
ताई तुम्ही? अयो तुम्ही आलो होय?
हा वहिनी, मीच आहे.
हा रक्षाबंधनला नाही का?
हा.
या की मग मधी.
नाही येईना मी घरामध्ये.
का?
माझा नवरा सांगलाय, तुझा भाऊ पाच हजार साडी घेतो म्हणलं तरच रक्षाबंधनला घरात जा, नाहीतर जाऊ नको राखी बांधायला म्हणून सांगतोय.
अहो मध्ये तरी या. काय झालंय? होय, तुमच्या नवऱ्याने सांगितलं का तसं?
हा.
हा होय का?
हा, दादाला बोलवा. दादा साडी घेतो म्हणलं तरच मी घरात येऊन राखी बांधणार आहे दादाला, नाहीतर मी राखी बांधणार नाही.
येऊन सांगा तुमच्या भावाला. हा भावाला सांगा. हो तुमची बहीण बोलवतात बाहेर, या इकडं. लय म्हणत होत्या ना भावाकडून जाऊन पाच हजाराची साडी घेऊन ये, भावाकडून जाऊन पाच हजाराची साडी घेऊन ये म्हणत होत्या ना रक्षाबंधनला.
हा, दादा पाच हजाराची साडी घ्यायला सांगा.
तुमची बहीण मागते पाच हजाराची साडी घेऊन द्या.
Oh, no, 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 no.
हा दुसऱ्याला सांगता ना नाही पाच हजार साडी घेतो तर यायचं नाही, पाच हजार साडी घेतो तर यायचं नाही रक्षाबंधनला. तुमची बहीण मागते पाच हजाराची साडी, तुमचा मेहुणा दारात थांबलाय. बघते ना आता कशी देताय ती. आपल्या लेकरू दुसऱ्याचं कार्ट. हा जसं स्वतःची बहीण असती ना तशीच दुसऱ्यांची पण बहीणच असती तुमच्या घरी आलेली.
Oh, no, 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 no.
वळून टाकल्याने करायचं आपलं एक आणि दुसऱ्याचं एक. ताई तुम्ही तिथंच थांबा, दारातच थांबा.
हा हा, मी नाही येणार मध्ये, नाही येणार.
तुमच्या भावाला मी बोलून आणते बाहेर.
पाच हजाराची साडी घेतो म्हणला दादा तरच मी मध्ये येणार आहे, नाहीतर नाही.
येत नाही ते, वळून आणते ना. थांबा कशी येत नाहीत. मला जसे करतात तसे बघू तुम्हाला कशी करतायत आता.
बोलवा दादाला.
Oh, no, no,
हा,
थांबा जरा तिथंच
no,
बोलून आण.
थांबा, बघते आता ह्यांना काय करतायत.
no. Oh, no, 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 no.